नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेंडूच्या फुलाचे, पानाचे आणि खोडाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. मी सध्या झेंडूच्या ह्या सुंदर बागेमध्ये आहे आणि झेंडूचे जर आपण बघितलं तर हे झेंडूचे फुलं आपण विविध पूजेसाठी, विविध लग्न समारंभ असतील, विविध पवित्र कार्यासाठी हे फुलं वापरत असतो आपण. पण ह्याच फुलांचे औषधी गुणधर्म देखील आहेत, तर तेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. याचा जर आपण विचार केला तर याचे ह्या ज्या काही पाकळ्या असतील किंवा हे खोड असेल, पानं असतील, हे सगळे औषधी मानले जातात. याच्यामध्ये अँटी मायक्रोबियल, अँटी फंगल, अनेक अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज सापडत असतात, त्यामुळे हे गुणकारी ठरत असतात. आणि एक होमिओपॅथिक औषध आहे कॅलेंडुला, तर ते कॅलेंडुला औषध बनवण्यासाठी सुद्धा झेंडू उपयोगी ठरत असतो. तर याचे कॅलेंडुला सोप असतील, कॅलेंडुला लोशन असेल, या प्रकारचे विविध प्रोडक्ट्स त्वचेसाठी सुद्धा मिळत असतात. तर आता आपण जाणून घेऊया याचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म सर्दी खोकल्यासाठी. आपल्याला कफ, सतत कफ, सर्दी खोकला होत असेल, अस्थमाचा त्रास असेल तर याच्या पाकळ्या रात्रभर भिजवत ठेवायच्या आहे आणि ते पाणी सकाळी उपाशी पोटी उकळून जर पिलं आपण तर त्याने आपला सर्दीचा त्रास होणं कमी होणार आहे. याच्या पाकळ्या वाळवून त्याची जर आपण जाळून त्याची जर वाफ घेतली तर त्याने सुद्धा आपला सर्दी खोकल्याचा त्रास कमी होण्यास मदत होणार. हे एक थंड मानलं जातं, एक थंड प्रवृत्तीचं फूल आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर उष्णतेचा त्रास होत असेल तर उष्णतेचा त्रास कमी करण्यामध्ये सुद्धा ह्याच्या पाकळ्या, याचे पानं उपयोगी ठरणार आहे. मूळव्याधचा त्रास होत असेल, रक्ती मूळव्याध म्हणजे मूळव्याधामधनं रक्त जात असेल तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय तर याच्या फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि ते साजूक तुपासोबत जर आपण सेवन केलं तर आपल्याला मूळव्याधाचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. स्त्रियांमध्ये त्यांच्या अंगावरनं जास्त जात असेल पाळीच्या दरम्यान, म्हणजे जास्त रक्तस्राव होत असेल तर त्यावेळेस जर याच्या पानाचं, याच्या फुलाचं, याच्या पानाचं जर सेवन केलं तर त्यांचा तो त्रास कमी होण्यास मदत होते. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा हे झेंडूचं फूल, याचे पानं उपयोगी ठरणार आहे. हे एक अँटीसेप्टिक नेचर आहे. अँटीसेप्टिक नेचर असल्यामुळे कुठेही काही जखम झालेली असेल तर ती जखम लवकर रिकवर करण्यासाठी सुद्धा ही फुलं आणि याचे पानं, याचा लेप उपयोगी ठरणार आहे. अनेक प्रकारचे फंगल इन्फेक्शन झाले असेल, खाज येत असेल, अंगावर पित्त उभरलेलं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर याचे पानं रात्रभर भिजवत ठेवायचे आहे आणि त्याच पाण्याने सकाळी आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याच्यामुळे आपले फंगल इन्फेक्शन असतील, खाज येत असेल, पित्त उभरलेलं असेल तर ते कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्या शरीरामधील अनावश्यक जे काही टॉक्सिन्स आहेत ते टॉक्सिन्स रिमूव्ह करण्याचं काम देखील हे झेंडूचे फुलं करणार आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचे फ्लॅवोनॉइड्स आहे, अँटीऑक्सिडंट्स आहे. तर हेच घटक आपल्याला कोलोन कॅन्सर म्हणजेच आतड्याचा कॅन्सर, ल्युकेमिया म्हणजेच रक्ताचा कॅन्सर होण्यापासून आपल्याला रक्षण करत असतात. लहान मुलांमध्ये जंताचा त्रास होत असेल, वारंवार त्यांचं पोट दुखत असेल, जंताचा त्रास होत असेल तर ते जंत त्याचा त्रास कमी करण्यासाठी आपण जर लहान मुलांना ह्याची पानं पाकळ्या खाऊ घातल्या किंवा याचा ज्यूस बनवून त्यांना दिला तर त्यांचा जंताचा त्रास कमी होण्यास मदत होत असते. तर हे होते ह्या सुंदर फुलाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.